yawal शहरात मेन रोडावर शिवसेना शिंदे गटाच्या वतीने एका छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन करून महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष यांच्या उपस्थितीत शहरातील 90 महिलांनी शिवसेना शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश केला. हा कार्यक्रम दिनांक 30 january गुरुवार रोजी दुपारी 3 वाजता घेण्यात आला होता. शहरात शिवसेना महिला आघाडी भक्कम करण्याच्या दृष्टीने हा कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे. yawal शहरात मेन रोडावर शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपसंघटक नितीन सोनार, शिवसेना शहर प्रमुख पंकज बारी, तालुका संघटक भूषण उर्फ गोलू पाटील यांच्या पुढाकाराने महिला आघाडीचा एक छोटेखानी कार्यक्रम घेण्यात आला. या छोटेखानी कार्यक्रमामध्ये महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख नंदाताई निकम यांच्या प्रमुख उपस्थितीत yawal शहरातील तब्बल 90 महिलांनी शिवसेना शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश केला आहे. महिलांच्या बळकटीकरणासाठी व पक्षाचे संघटन महिलांमध्ये अधिक मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम महत्त्वाकांक्षी ठरला. या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येत yawal शहरातील महिला उपस्थित होत्या. यामध्ये प्रामुख्याने yawal Shiv Sena Shinde गट तालुका प्रमुख पूजाताई पाटील, जयश्रीताई कचरे तसेच मोठ्या संख्येत महिला पदाधिकारी या कार्यक्रमात उपस्थित होत्या.
वर्ण. काकू, काकू, सर, सर.
अशी क्रॉस होऊन.
अरे, तुम्हाला भेटायला पाहिजे चान्स. मॅडम सर्वांच्या आहेत, आमच्या एकट्यांच्या थोडी आहे.
पुन्हा हा.
दादांचं पण म्हणजे मीच आहे. धन्यवाद ताई. तालुका सरचिटणीस रावेर या ताईचं स्वागत संगीताताई बंगाळे, रंजनाताई करतील अशी मी त्यांना विनंती करते.
शहर प्रमुख सावदा वैशालीताई पाटील यांचं स्वागत सरलाताई धनगर करणार आहेत अशी मी त्यांना विनंती करते. उपशहर प्रमुख कोष्टीताई यांचं स्वागत जनाबाई करतील असे मी त्यांना विनंती करते. महाराष्ट्र. आज आमच्या जिल्हा प्रमुख मॅडम निकमताई आणि त्यांचे मिस्टर आपल्या प्रकाशदादा निकम आणि त्यांचे सुपुत्र दादा, मला त्यांचं नाव माहिती नाही, सॉरी.
जय महाराष्ट्र.
अंकुश निकम. आज या ताईंचं आगमन आपल्या इथं झालेलं आहे आणि या ताईमुळे आज आपण आपल्या जिल्ह्यामध्ये एक महिलांची नवी ओळख तयार करणार आहोत. आज आनंद दिघे साहेब यांच्या जयंतीनिमित्त ताईंनी कार्यक्रम घेण्याचं आयोजित केलं होतं yawalमध्ये. त्यामुळे ताईचा सपोर्ट मला असल्यामुळे थोडासा मला तुमच्यापर्यंत पोहोचायला मदत झाली, त्यामुळे मी ताईचे आभार मानते आणि आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करते. ताई नाव घ्या.
संगीताताई विजय कचरे.
सर्व उपस्थित पदाधिकारी, आमच्या पूजाताई आणि इथे नवीन असलेल्या काही महिलांचं मला नाव माहिती नाही म्हणून सॉरी.
कळस.
सर्वांना असं वाटतं की बुवा ताईंनी आमचं नाव घेतलं पाहिजे म्हणून असं सर्व पदाधिकारी यांचं सर्वांचं स्वागत करते मी. आणि आज तर माहिती आहे तुम्हाला, आज आनंद दिघे साहेबांची जयंती आहे. विनम्र अभिवादन त्यांना करते साहेबांना. आज महिला प्रवेश हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. महिलांचा प्रवेश घेतलेला आहे. या कार्यक्रमामध्ये आमच्या पूजा ताईंनी सुचवलं की ताई ह्या महिला आहे, काही महिलांचा प्रवेश आहे, काही महिलांना अन्नधान्य BPL card धारक आहे त्यांना अन्नधान्य मिळत नाही व काही शिंदे साहेबांनी काही योजना आणलेल्या आहे, वयोश्री योजना आहे, अजून लाडक्या बहिणीचे काही फॉर्म भरले गेले, काही बाकी आहे. ज्या ज्या काही योजना आहे, जो आपल्या संसाराला लागणारे जो 5 भांडे जो
भवानी जय शिवाजी. आनंद दिघे साहेब यांचा विजय असो. बाळासाहेब ठाकरेंचा विजय असो. आनंद दिघे साहेबांचा विजय असो. बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. जय भवानी, जय शिवाजी. जय जय समाधान महाजन साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नंदा निकम ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. समाधान महाजन साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. चंदू भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अजून एक.